नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. ग्रीन धुळे वृक्षटीमतर्फे निसर्गाच्या संवर्धनासाठी वडेल येथे राबविण्यात आली बीजारोपण मोहीम. पर्यावरणाचा समतोल व संवर्धनासाठी तसेच धुळे शहराला निसर्गमय बनविण्यासाठी ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या वतीने गेल्या अनेक महिन्यांपासून सीडबॉल व बीजारोपणची महामोहीम राबविण्यात येत आहे. दरम्यान या मोहिमेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात सीडबॉल टाकून व बीजारोपण करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज वडेल चौफुली परिसरातील सुमारे अर्धा किलोमीटरच्या क्षेत्रात बीजारोपणाची महामोहीम राबविण्यात आली. दरम्यान ही मोहीम शिवसेनेचे युवा नेते ललित माळी यांच्या नेतृत्वात राबविण्यात आलेली असून मोहिमेत मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक सहभागी झालेले होते.
अ, सुप्रभात. अ, ग्रीन धुळे या आमच्या संस्थेमार्फत जो एक अ, धुळे आणि परिसर हा अ, झाडं लावून हरित करण्याचा एक संकल्प मागील वर्षापासून केला आहे. त्याचाच संकल्पाचा एक भाग म्हणून आम्ही मागच्या रविवारी चांडक फार्म येथे जवळजवळ वीस हजार सीड बॉल तयार केले. लोकांचा भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला. लोक स्वतःची लहान मुलं यांना जागरूकता यावी म्हणून बरोबर घेऊन आले. मुलांनी सीड बॉल तयार केले. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून आज आम्ही ह्या वडेल परिसर जो आहे इथे आम्ही आज सीड बॉल हे अ, झुडपांमध्ये अ, स- टाकण्याचा एक कार्यक्रम घेतलेला आहे.
बीज पण आणले.
अ, आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारची बिया पण आपण ज- या इथे सगळ्या टाकतो आहे. जवळजवळ शंभर एक अ, लोकांनी आता इथे सहभाग नोंदवला आहे आणि अजूनही लोक येतच आहे. जवळजवळ आता आम्ही एक पंधरा ते वीस हजार सीड बॉल टाकणे, त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या बिया टाकणे याचा एक अ, कार्यक्रम सुरू केला आहे. सगळ्या बाजूला हे वेगवेगळ्या दिशांना तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक स्वयंसेवक दिसतील जे अ, डोंगरांवर झुडपांमध्ये जाऊन सीड बॉल आणि हे टाकतायत.